कर्जमाफी होणारच, सोयाबीनला सहा हजार रुपये भाव मिळणारच, कापसाला आठ हजार रुपये भाव मिळणारच. एक महिन्यापूर्वी तुम्ही हे सगळं बोलले होते, पण अद्याप तुमच्याकडून हे सगळं घडलं नाही. आणि याच्यामध्ये भरपूरसे जे शेतकरी बांधव आहेत, कोणाला जीव गमवावा लागला, कोणी आत्महत्या केली, कोणाला हे जग सोडून जावं लागलं, कोणाचे घर उद्ध्वस्त झाले, कोणाचं कुटुंब एकटं पडलं, कोणाच्या बायकांवर असं संकट आलं की आता करायचं काय घरातला माणूस गेल्यानंतर. या सगळ्या गोष्टींना कुटुंबातील जे सदस्य आहेत त्यांना सामोरं जावं लागतंय. आणि तुम्ही जी कर्जमाफी केलेली नाही आहे याचा एवढा मोठा परिणाम त्या कुटुंबाला भोगावा लागतोय, हे तुम्हाला एसीत बसून कळणार नाही. कारण की घोषणा देणं आणि करून दाखवणं याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आता या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला याच्यासाठी सांगतोय की मी जवळपास महाराष्ट्रभर फिरत आहे आणि तिथं गेल्यानंतर, त्यांच्या घरात गेल्यानंतर, त्याच्यानंतर शेतामध्ये गेल्यानंतर त्यांचे जे हाल होत आहेत, ज्या भावना ते व्यक्त करतायत माझ्यासोबत, या सगळ्या गोष्टी मला कळत आहेत. आणि त्यामुळं मी हा जो मुद्दा आहे हा उचलून धरलेला आहे जास्त. आयात निर्यात असो, कर्जमाफी असो, शेतीमालाची भाववाढ असो, या सगळ्या गोष्टींवर जी चर्चा होती आहे महाराष्ट्रभर, तसेच कर्जमाफी विषयी जास्तीत जास्त लोकांनी एकत्र येऊन आंदोलनंसुद्धा केलेली आहे, पण अजूनही त्यावर काही पाहिजे तसा परिणाम झालेला नाही आहे. पण हा झाला एक वेगळा भाग. पण गेल्या भाषणामध्ये आत्ताच्या मुख्यमंत्री साहेब म्हटले होते की एक ग्रीन सिग्नल त्यांनी दिलं की ज्यावेळेस बँकाकडून ज्यावेळेस शेतकरी कर्ज घेतो आणि ते कर्ज घेतल्यानंतर ते कर्ज घेतल्यानंतर त्यांच्यावर जे सिबिल स्कोअरचा जो त्यांच्यावर ठप्पा लागतो तर तो लागणार नाही. आणि तसेच त्यांनी बँकांना स्पष्ट सांगितलेलं आहे की जर तुम्ही शेतकऱ्यांना कर्ज देत असाल तर याच्यामध्ये तुम्ही क्रेडिट सिबिल स्कोअर, क्रेडिट स्कोअरची जी काही अट असेल ती कोणालाही लावता कामा नये. असं जर आढळलं तर मी थेट तुमच्याशी संपर्क साधून त्यांच्यावरती चर्चा करतील आणि त्या विषयावरती त्यांना बोलणार आहे सगळं सर्व बँकांना. तर आपल्याकडे हे जे ग्रीन सिग्नल त्यांनी दिलं हे सगळ्या गोष्टी बरोबर आहे, पण कर्जमाफीचं काय? कारण की भाषणातून तर हे त्यांनी स्पष्टपणे सांगून दिलं की कर्जमाफी शक्यतो होणार नाही, कारण की खूप सारे आपण त्यांचे जे व्हिडिओ बघ बघतोय रोजच्या रोज आणि भाषणामध्ये, तसेच जे सभा झाली होती त्या सभेमध्ये सुद्धा ते बोलले होते की कर्जमाफीसाठी भरपूरसे लोकांचं कर्ज बाकी आहे, तर एवढ्या लोकांचं जे कर्ज आहे ते डायरेक्ट आपण माफ करू शकत नाही, सातबारा कोरा होऊ शकत नाही. भरपूरशा लोकांचं आम्ही केलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या बरोबर आहे, पण शेतकऱ्यांवर आणि सगळा पैसा येतो कुठून, तर हा सगळा पैसा येतो शेतकरी तसेच महाराष्ट्रातले सर्व जनता यांच्याकडूनच हा पैसा येतो, जर का कर्जमाफी करायची झाली तर. कारण की जो आपण इन्कम टॅक्स भरतो, तसेच जे काही असेल आपण वेगवेगळे इन्कम इन्कम टॅक्स असो, जी एस टी असो, जे काही असेल, जे पण सगळा पैसा जनते जनतेचाच आहे. आणि मला तरी म्हणायचं आहे की शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांचं जर कर्ज माफ केलं तर खूप मोठं एक पुण्य तुम्हाला भेटेल आणि जे शेतकरी बांधवांचा सगळ्यात मोठा आशीर्वाद तुम्हाला भेटेल. पण यासाठी तुम्हाला ते करणं गरजेचं आहे आणि मुख्यमंत्री साहेब हे तुम्ही करू शकतात, कारण की शेतकऱ्यांचे हाल आपल्याला एसीत बघून कळणार नाही आहे. मी गावोगावं जाऊन त्यांच्या शेतामध्ये जाऊन मी त्यांच्या भावना, त्यांचं दुःख आणि त्यांच्या व्यथा, त्याच्यानंतर त्यांची काय जी परेशानी झालेली आहे, त्यांची काय परिस्थिती आहे, या सगळ्या गोष्टी मी बघितल्या आणि बघितल्यानंतर हा व्हिडिओ मी बनवला आणि खास करून हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला की जेणेकरून हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावा आणि काहीतरी बदल असा घडावा की तुमच्यामध्ये, की तुम्ही कर्जमाफी करून सर्व शेतकरी बांधवांच्या चेहऱ्यावर एक हास्य निर्माण करावं, अशी मला तुम्हाला विनंती आहे. आणि भाषणात जसे तुम्ही बोलतात की होणारच, करणारच, याच्यावर जे शेतकरी बांधव आहेत ते आशेवर राहून असतात, आशा त्यांना लागलेली असते आणि ह्या आशेपोटी ते बसतात आणि त्यांना वाटतं की आज न उद्या होऊन जाईल, एवढा भाव सोयाबीनला, तेवढा भाव कापसाला, ह्या आशेवर ते बिचारे जगत असतात. आणि असं केल्यानंतर जर का नाही झाली कर्जमाफी, नाही मिळाला भाव, तर त्या शेतकऱ्याने करायचं काय? तर आत्महत्येचं जे हे प्रकरण आहे, आत्महत्या ज्या घडतायत महाराष्ट्रामध्ये, त्याचं कारण हे फक्त जे भाषणामध्ये आपण बोललेलो आहे तेच आहे. त्याच्यानंतर भरपूरशा ठिकाणी कर्जमाफीविषयी तसेच भाववाढीविषयी जे आंदोलनं चालू आहेत, ह्या आंदोलनाचं कारणसुद्धा आपलं भाषणच आहे. भाषणामुळं तात्पुरतं काळ निघून जातो, पण जे आशेवर बसलेले जे शेवटे शेतकरी बांधव आहेत त्यांचं जीवन उद्ध्वस्त होऊन जातं. मी जास्त बोलणार नाही, कारण की मी बरं बोलण्यापेक्षा मी खरं बोलत असतो आणि खरं बोलल्यानंतर ते कोणाला सहन होत नाही, त्याच्यामुळं मी तिथंच थांबतो. धन्यवाद.